अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ संपूर्ण बघत जा, स्किप न करता बघा. व्हिडिओमध्ये एखादा पॉईंट शेवटी सांगितला जातो, विसरला जातो आधी आणि नंतर सांगितला जातो, त्यामुळं चुकून तुम्ही तो पॉईंट विसरता आणि उपाय करता आणि मग त्याचा फायदा होत नाही. उपाय जे मी सांगते ते ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार असतात. उपाय करत असताना तुम्हाला कष्ट करावं लागणार, मेहनत करावं लागणार, काम करावं लागणार, प्रामाणिक राहावं लागणार. तर चला व्हिडिओला वळूया. आपलं भाग्य चमकत नाही असं प्रत्येकाला वाटत असतं. माझ्या भाग्यच चांगलं नाही आहे, माझ्या भाग्यात सगळं दुःख, संकट आणि अडचणीच आहेत, माझ्या भाग्यात सतत काही ना काही जीवनात काही ना काही संकट आहे, माझं भाग्यच उजळत नाही आहे. जर तुमचं भाग्योदय होण्यासाठी, भाग्य उजळण्यासाठी तुम्हाला अडचण येत असेल तर हा मी सांगतोय तो उपाय नक्की करा, तुम्हाला शंभर टक्के फरक पडेल. आपण बऱ्याच जणांच्याकडे कुंडली दाखवतो, कुंडली दाखवूनही आपलं भाग्य बदलत नाहीये, मग आपल्या कर्माचे भोग असतात. मग तुम्ही म्हणाल माझं तर कर्म चांगलं आहे, मी ह्या जन्मी खूप चांगलं करतो, अन्नदान करतो, सगळ्यांशी चांगलं वागतो, पूजा करतो, अर्चा करतो, सगळं करतो, देवधर्म करतो, तरीही माझं भाग्य उजळत नाही. तर पूर्वजन्मीचं जे कर्म असतं त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यात संकट येत असतं. तर हे पूर्वजन्मीचं कर्म असू दे, आत्ताचं कर्म असू दे, हे बदलण्यासाठी आपल्या ज्या भाग्यरेषा असतात ह्या उजळण्यासाठी आपल्याला अत्यंत प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घराची स्वप्न पूर्ण होतील, घरामधली नकारात्मकता निघून जाईल, घरात जे काही दोष आहेत, तुमच्या आयुष्यात जे दोष आहेत ते निघून जातील आणि घरात सुख येईल, तुमचं भाग्य उजळेल. हे नक्की उपाय तुम्ही प्रामाणिक करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, प्रामाणिक करा, इच्छेनं करा आणि <clears throat> निस्वार्थी करा आणि श्रद्धेनं करा, नक्कीच त्याचा फायदा. गाय आपल्या घराच्या आसपास असेल, गावात असेल किंवा तुम्ही शहरात राहत असाल, गोशाळा असेल तिथे जा किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जा, तिथेही गायी असतात. जाताना तुम्ही चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ आणि गूळ थोडासा घेऊन जायचा आणि तिथे गेल्यानंतर गाईला तुम्ही तुमच्या दोन्ही हातामध्ये ती चण्याची डाळ आणि गूळ हातामध्ये घ्यायचा आणि त्या गाईला तुम्ही चारायचा. ज्या वेळेला ती गाय तुमच्या हातातील गूळ आणि चण्याची डाळ खाते त्यावेळेला तिच्या जिभेचा स्पर्श आपल्या ह्या दोन्ही हातांना होतो, म्हणजे ती चाटून डाळ खात असते, डाळ आणि गूळ. आणि त्यामुळं ज्या आपल्या आयुष्यात, आपल्या नशिबात आपलं भाग्य वाईट असेल त्या भाग्यरेषा उजळतील, म्हणजे आपल्या हातावरच्या रेषा ज्या आहेत त्या रेषा आपल्या भाग्य बदलतात. आणि गायीनं जर आपले हात चाटून ती डाळ खाल्ली तर आपलं भाग्य नक्कीच उजळेल, भाग्योदय होईल आणि आपलं आयुष्य आनंदी आणि सुखी होईल. हे उपाय तुम्ही सलग करा. ज्या ज्या वेळेला तुम्हाला अडचण येईल, दुःख येईल, त्यावेळेला तुम्ही देवाधर्माकडे जाता, सेवा करायला जाता, पूजा अर्चा करता, पण ज्या गोष्टी तुम्हाला शक्य आहेत रोज त्या तुम्ही नक्की रोज करत जा. गाईला गूळ आणि डाळ तुम्ही सकाळी उठल्यानंतर उठल्या उठल्या आंघोळ केला की तुम्ही आसपास जवळ असेल गाय तर तिथे खायला द्या. समजा तुम्हाला सकाळी वेळ नसेल, नोकरी आहे, घरात काम आहे, लहान बाळ आहे, गडबड आहे, तर दिवसभरात कधीही तुम्ही गाईला चण्याची डाळ आणि गूळ खाऊ घालता घाला आणि तुमचं भाग्य बदला, भाग्योदय होईल तुमचा नक्की. आणि <clears throat> ज्या काही सेवा उपाय तोडगे आहेत ते श्रद्धेनं करत जा. कारण आपण कितीतरी पैसे खर्च करून शांती करतो, अंगठी घालतो, खडे घालतो, पण त्याचा फायदा होत नाही. पण मी हे घरातले उपाय सांगत असते, घरातल्या वस्तूपासूनचे. त्यामुळे नक्की तुम्ही दररोज गाईला चण्याची डाळ आणि गूळ खायला घाला, हातात धरून खायला घाला, त्यामुळे तुमचे हात गाय चाटते आणि तुमचं भाग्योदय होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण कोणाचं नाही कोणाचं भाग्य अतिशय नशीब त्रासदायक असेल तर त्याला सुद्धा फायदा होईल. दुसरी गोष्ट, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजपासून गुरुचरित्र पारायणचा सप्ताह चालू झालेला आहे, सात दिवसाचा. आज पहिला दिवस झालेला आहे. जे कोणी पारायण करत असतील त्यांना राहिलेल्या पारायणच्या सहा दिवसासाठी स्वामी चरणी, दत्त महाराज चरणी खूप खूप नतमस्तक होऊन प्रार्थना की सगळ्यांचं पारायण तुम्ही निर्विघ्नपणे कुठलीही अडचण नाही येता करून घ्या. आणि जे कोणी पारायण करत नाही त्यांनी पुढच्या वर्षी किंवा आधेमध्ये गुरुचरित्राचं पारायण नक्की करत जा, त्याचाही फायदा तुम्हाला होतो. गुरुचरित्र एकदा तरी आयुष्यात येऊन गुरुचरित्राचं पारायण करा असं म्हटलं जातं, त्यामुळे नक्की करा. श्री स्वामी समर्थ.